उत्सव मंडळ इंदिरानगर निघोटवाडी वर्ष 18वं, परंतु माझं प्रथम वर्ष का कालिका मातेच्या दर्शनाचा योग होता आणि अंबिका मातेची आरती झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी सांगितलं की ताई आपलंच गावचं कालिका माता नवरात्र उत्सव मंडळ सर्वांनी एकत्रित संघटितपणे छानपैकी केलेलं आहे आणि तुम्ही भेट द्या. आणि माझ्या गावचं मंडळ म्हणून मी विना आग्रह इथं मला यायला आवडलं. आता मी तुम्हाला सर्वांना सांगते, कालिका माता म्हणजे माझ्या माहेरचं सुद्धा कुलदैवत कालिका माता आहे आणि मी माझ्या कालिका मातेला खूपच पहिल्यापासून म्हणजे सगळ्या माझ्या श्रद्धा भक्ती कालिका मातेवर आहे. मी काल परवा सुद्धा माझ्या माहेरी पहाटे 4:30 वाजता कालिका मातेच्या आरतीसाठी हजर होते आणि महाआरतीला सुद्धा मी दसऱ्याच्या जात असते, कारण या कालिका मातेच्या आशीर्वादाने आज जे काही आहे माझं कालिका मातेच्या आशीर्वादाने संपूर्ण जे आतापर्यंत चालू आहे हा तिचाच आशीर्वाद आहे आणि माझं माहेरचं कुलदैवतही कालिका माता आहे आणि कालिका मातेचं नाव ऐकल्यावर मी पुढं जाऊच शकत नव्हते. आज या मातेने दुष्टांचा संहार करून, आज राक्षसांचा संहार करून देवदेवतांचं राज्य प्रस्थापित केलं आणि आज आपल्यासारखे सर्वसामान्य महिला बंधू भगिनी सर्व आज नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने का होईना एकत्र दिवसभर आपल्या काबाड कष्टातून येत आहेत, अशी संघटना एकत्रित राहावी. आणि आपल्या इंदिरानगरचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे की आपलं तशी संघटना खूप छान आहे, परंतु काही वेळा राजू दादा आपली माणसं सोडून तुम्ही थोडेसे काहीतरी थोड्या म्हणजे मला तुम्हाला बोलायचं नाही देवाच्या समोर, परंतु काही चुकीचे निर्णय घेता, त्यामुळं काय होतं की इतर लोक आपला फायदा घेतात आणि नंतर आपल्याकडे दुर्लक्ष करतात. आता तुम्हाला तशी संधी मी दिली होती, परंतु मला तसं काही वाईट वाटत नाही. मला माहीत होतं की जनता मला साथ देणार नाही, परंतु मला माहिती आहे मातेच्या चरणी मी आत्ता बोलते, खोटं काही बोलत नाहीये की मी फक्त कोणाची लाचारी स्वीकारायची नाही आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा या एक आणि एकच उद्देशाने उभी होते. परंतु जरी मला विजय मिळाला नसेल, परंतु जरी मी उभी राहून आज जी मला जी काही मतं आहेत त्यातच मी विजयी आहे. आज कमीत कमी त्या समाजाने मला स्वीकारलेलं आहे. आज तुम्ही मला प्रेमाने बोलावता यातच मला मोठेपणा आहे. आज मी तुम्हाला सर्व माझ्या बंधू भगिनींना सांगू इच्छिते, आतापर्यंत तुम्ही दुर्लक्षितच आहात आणि तुमच्या बऱ्याचशा समस्या आजपर्यंत माझ्यापर्यंत येत आहेत, परंतु जे माझ्याकडे नसतानाही मी तुमच्यासाठी लढले ते आजपर्यंत कुणी पदावर असून सुद्धा लढत नाहीये. आणि तो काही मी माझं कौतुक सांगत नाहीये. आणि आजही इथून पुढेही तुम्हाला कोणत्याही न्यायालयीन समस्या असतील, प्रांत BDO तहसील पोलीस स्टेशनच्या काही समस्या असतील, आरोग्य सेवेच्या समस्या असतील, सरकारी दवाखान्याच्या समस्या असतील तर कधी मला आवाज द्या. मी जरी पुणे जिल्हा समन्वयक शिवसेना आणि स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्राची जरी संपर्क प्रमुख असले तरी तुमच्यातीलच तुमची एक सर्वसामान्य स्त्री, तुमचीच भगिनी, तुमचीच लेक या हक्काने तुम्ही माझ्याकडे येत चला आणि मला दरवर्षी कालिका मातेचा सेवेचा तुम्ही मान सन्मान द्या, कारण कालिका माता हे माझं खूप मोठं श्रद्धास्थान आहे आणि तुम्ही सर्व मला इथून पुढे नक्कीच आठवणीत ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि माझ्या देवीच्या चरणी प्रार्थना करते, हे माते या माझ्या सर्व बंधू भगिनींना निरोगी आणि दीर्घायुष्य दे आणि सर्वजण असेच आनंदात सुखाने नांदू दे, एवढेच शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय महाराष्ट्र.